रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपलं शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024. बघूया आज आपल्याकडे आलेल्या कापसाच्या पावत्या. पहिल्या पावतीमध्ये राळेगाव येथून 7710 रुपयाचा भाव आपल्याला दिसत आहे. हिंगणघाट येथील पावतीमध्ये 7900ची पावती आज आपल्याकडे आलेली आहे. अकोट बाजार समितीच्या पहिल्या पावतीमध्ये 7700 रुपयाचा भाव आपल्याला दिसत आहे. दुसऱ्या पावतीमध्ये 7905 रुपये, तिसऱ्या पावतीमध्ये 7920 रुपये, चौथ्या पावतीमध्ये 8000चा भाव आपल्याला दिसत आहे. पाचव्या पावतीमध्ये 8030 रुपये. अकोट बाजार समितीच्या सहाव्या पावतीमध्ये 8100चा भाव आपल्याला दिसत आहे. सातव्या पावतीमध्ये 8135चा भाव आपल्याला दिसत आहे. तर आठव्या पावतीमध्ये अकोट बाजार समिती येथून 8145ची पावती आज आपल्याकडे आलेली आहे. धन्यवाद.